अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखसमाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आज दिनांक 12 एप्रिल वार शनिवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिले जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येतच असते आणि प्रत्येक पौर्णिमेचे महत्त्व देखील वेगवेगळं असतं. चैत्र पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते, कारण या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयापूर्वी भगवान हनुमानांचा जन्म झाला होता. म्हणून चैत्र पौर्णिमा हा दिवस हनुमान जन्मोत्सव म्हणून देखील साजरा केला जातो. तसेच या चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्र देखील साजरी केली जाते. रामनवमीच्या दिवशी या चैत्र नवरात्रीची समाप्ती होते आणि चैत्र पौर्णिमेलाच हनुमान जयंती देखील साजरी केली जाते. भगवान हनुमान हे रामाचे परम भक्त होते, त्यामुळे त्यांना संकटमोचक असं देखील म्हटलं जातं. म्हणून आयुष्यातील संकट दुःख दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. चैत्र पौर्णिमा हा दिवस आपल्या कुलदेवीला देखील समर्पित आहे. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची सेवा उपासना देखील केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, 21 लवंगाचा हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. साक्षात कुलदेवी जी आहे तर ती तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तिच्या कृपाने तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन तुमच्या घराची भरभरून अशी प्रगती होईल. तर असा हा 21 लवंगांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. चैत्र पौर्णिमेला तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. घरातील प्रत्येक स्त्रीने हा उपाय जो आहे तर तो न चुकता करायचा आहे, कारण आपल्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद असणं खूप आवश्यक असतं. प्रत्येक कुटुंबाला आपली कुलदेवी किंवा कुलदैवत असतेच आणि ज्याची पूजा आणि आराधना आपण करतच असतो. हे दैवत आपल्या कुटुंबाचं रक्षण करत असतात, संरक्षण कवच असतात ते आणि आपल्या कुटुंबाला सुख समृद्धी देत असतात. आणि म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी आपण कुलदेवीची पूजा करतच असतो. यामुळे हे कार्य यशस्वी होण्यासाठी आपल्याला खूप मदत होत असते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची पूजा केल्याने कुटुंबाला त्यांचे आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे घरात सकारात्मकता आणि शांती देखील टिकून राहते. आपल्याला बघा, प्रत्येक कुटुंबामध्ये कुलदेवीची पूजा करण्याची परंपरा आहे आणि जी पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने वंश प्रतिष्ठा देखील सुरक्षित राहते असे मानले जाते. बघा, या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी त्यांची पूजा केल्याने कुटुंबात लहान मुले देखील जन्माला येतात आणि म्हणून जर तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये तुमच्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर आवर्जून तुम्हाला आजच्या दिवशी चैत्र पौर्णिमेला कुलदेवीची ओटी जी आहे तर ती आवर्जून भरायची आहे. कुलदेवीची ओटी कशी भरावी याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही जाऊन नक्कीच चेक पाहू शकता. तर बघा, जेव्हा तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरणार आहात तर ही ओटी काय करायची, तर बघा ते मी आजच्या दिवशी देवीची ओटी भरल्यानंतर घरी एखाद्या सुवासिनीला बोलवायचं, तिला हळद कुंकू लावायचं आणि ही जी ओटी आहे तर ती ओटी जी आहे जी आपण देवीची ओटी भरली होती ते इथं ते त्या सुवासीन महिलेला द्यायचं. आणि इतकं पूर्ण बघा हे असं केल्यानंतर आपल्याला प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये जर कुलदेवीचा टाक असेल तर त्या टाकावरती कुमकुमार्चन जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. कुमकुमार्चन कसं करतात बघा, हे सर्वांनाच माहिती आहे. पायापासून ते मस्तकांपर्यंत कुंकू जे आहे तर ते अर्पण करत जायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला 11 वेळा 21 वेळा हे कुंकू जे आहे तर ते देवीला अर्पण करायचं आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी 21 लवंगाचा उपायसुद्धा आपल्याला करायचा आहे. आपल्या घरामध्ये काही आर्थिक अडचणी असतील, पैसा टिकत नसेल, प्राप्त झालेली लक्ष्मी स्थिर राहत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करून देखील कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, उद्योग व्यवसाय आहे परंतु तो चांगला चालत नाही, घरातील मुलं हट्टीपणा करतात किंवा घरातील मुलांना किंवा घरातील एखाद्या सदस्याला वाईट व्यसन लागलेले आहे, तर यासारख्या ज्या समस्या आहेत तर त्या या उपायाने दूर होतात. आता हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा 21 लवंगाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक कलाव्याचा धागा ज्याला आपण रक्षासूत्र असं म्हणत असतो तो धागा आपल्याला घ्यायचा आहे बा. आणि जर तो धागा तुमच्याकडे नसेल तर मग पांढऱ्या रंगाचा धागा तुम्ही घेऊ शकता आणि त्याला हळदी कुंकू लावून लाल पिवळा तुम्ही करू शकता. यानंतर 21 लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्याला त्या धाग्यामध्ये बांधायच्या आहेत आणि त्या 21 लवंगांची तुम्हाला एक माळ तयार करायची आहे. आणि ही जी माळ आहे तर ती आपल्याला आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे. फोटो असेल तर फोटोला घालायचा आहे आणि जर टाक असेल तर टाकासमोर तुम्हाला ही 21 लवंगाची जी माळ आपण बनवलेली आहे तर ती ठेवून द्यायची आहे. यानंतर तिथेच बसून आपल्याला एक वेळा श्री सुक्ताचं पठण करायचं आहे, एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा म्हणजेच एक माळ तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. आता तुम्हाला जर कुलदेवीचं नाव माहिती असेल, मंत्र माहीत असेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीचा मंत्र देखील म्हणू शकता. परंतु तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत नसेल, कुलदेवीचं नाव माहिती नसेल तर मग तुम्ही नवार्णव मंत्राचं पठण करू शकता. ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा जो नवार्णव मंत्र आहे हा नवार्णव मंत्र तुम्ही म्हणू शकता. बघा, जेव्हा आपण हा नवार्णव मंत्र म्हणतो तेव्हा आपली ही जी सेवा आहे ही आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते. तर तुम्ही या मंत्राचा देखील जप करून ही सेवा जी आहे तर ती करू शकता. त्यानंतर तुम्हाला हात जोडून तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. अगदी भक्तिभावाने तिला प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये घरात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, घरात सुख शांती समृद्धी टिकून राहण्यासाठी, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे.
आता ह्या ज्या 21 लवंगा आहेत तर त्या दिवसभर तुम्हाला तिथेच ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी त्या धाग्यातून त्या 21 लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. यानंतर त्याचं तुम्हाला बघा, तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला व्यसन आहे, काहीतरी व्यसन आहे, तुम्ही भरपूर प्रयत्न करून देखील त्या व्यक्तीचं व्यसन जे आहे तर ते सुटत नसेल तर मग त्या व्यक्तीला ते ज्या लवंगा आहेत ते एक एक करून खायला द्यायचे आहेत. आणि ती व्यक्ती जर खात नसेल तर मग काय करायचं, चहा बनवत असताना मग एक कप त्या व्यक्तीसाठी दररोज तुम्हाला चहा बनवायचा आहे आणि एक लवंग त्या चहामध्ये टाकायची आणि चहा गाळून घ्यायचा. यानंतर हा जो चहा आहे तर तो त्या व्यक्तीला पाजायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या लवंगाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. किंवा घरातील सर्व सदस्यांनी या लवंगा चावून खाल्ल्या तरी देखील चालतील. फक्त मसाल्यामध्ये, खिचडीमध्ये म्हणजे तिखट जे जेवण असतं त्या तिखट जेवणाच्या पदार्थामध्ये तुम्हाला ह्या ज्या लवंगा आहेत तर त्या वापरायच्या नाहीत. फक्त गोड पदार्थांमध्येच तुम्हाला ह्या लवंगाचा जो वापर आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून बघा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, ती इच्छा नोकरी प्राप्तीची असेल, धनप्राप्तीची असेल किंवा मुलांच्या प्रगती होण्यासंदर्भात असेल, इतर शारीरिक मानसिक काहीतरी तुमच्या मनामध्ये इच्छा आहेत, तुम्ही अगदी भरभरून प्रयत्न करताय परंतु प्रयत्नांना यश मिळत नाही, तर मग काय करायचं, 21 लवंगा घ्यायच्या आहेत आणि 21 लवंग या एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. एक लवंग जी आहे तर ती हातात घ्यायची आहे आणि तुम्हाला ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणायचं आहे आणि एक लवंग तुमच्या कुलदेवीच्या चरणी अर्पण करायचे. पुन्हा दुसरी लवंगा घ्यायची आहे आणि ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणायचं आणि दुसरी लवंगसुद्धा तुम्हाला अर्पण करायची. असं तुम्हाला 11 वेळा हा मंत्र म्हणून या 11 लवंगा कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. या लवंगा दिवसभर तिथेच तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी एक तुम्हाला कागद घ्यायचा आहे आणि त्या कागदामध्ये 11 लवंगा ज्या आहेत तर त्याची पुडी बांधून ही पण नेहमी आपल्या जवळ ठेवायची आहे. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी त्या लवंगा तुम्ही एका निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत किंवा मग वाहत्या पाण्यामध्ये देखील तुम्ही विसर्जित करून देऊ शकता किंवा मग त्या तुम्ही खाल्ल्या तरी देखील चालतील. तर अशा पद्धतीने या 11 लवंगाचा उपाय देखील तुम्ही आजच्या दिवशी चैत्र पौर्णिमेला करू शकता. सगळे उपाय जे आहेत तर ते अत्यंत प्रभावी आणि सोपे उपाय आहेत. तर ह्या सेवा ज्या आहेत ना तर आपण नक्कीच जेव्हा करत असतो तेव्हा आपल्या हातून एक प्रकारची सेवा देखील घडत असते आणि जेव्हा आपण अगदी मनोभावे सेवा करतो तेव्हा सर्व देवी देवता जे आहेत तर ते प्रसन्न होतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.